हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता. आजच्या आपल्या अजून एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, मागच्या व्लॉगमध्ये पाहिल्याप्रमाणे आम्ही बडोद्याला आलेलो आहोत आणि आपलं बडोद्यातलं जे मेन काम होतं, ज्याच्यासाठी आपण आलो होतो, ते काम आवरून आम्ही जात आहोत एका शॉपिंग मॉलमध्ये शॉपिंग करण्यासाठी. तर शॉपिंग असं नाही म्हणता येणार, कारण आम्ही फिरायलाच आलो होतो असंच. तर मग चला म्हटलं, इकडे तिकडे उन्हात कुठं फिरण्यापेक्षा खूप जास्त गरमी असल्यामुळे एका मॉलमध्ये जाणंच योग्य वाटलं आम्हाला, कारण तिथं पूर्ण एअर कंडिशनर असतं, म्हणजे काही उन्हाचा त्रास नाही आणि गरमीचा त्रास नाही, मुलांनाही छान एन्जॉय करता येईल. म्हणून मग आम्ही निघालो इन ऑर्बिट शॉपिंग मॉलमध्ये बडोद्याला. तर आता चाललो आहे आम्ही सगळे मिळून. आतमध्ये पार्किंग एरिया तर फारच मोठा होता आणि पूर्ण झाडाझुडपांमध्ये असं वाटत होतं का आपण कुठल्या मोठ्या सिटीमध्ये नाही आहे, कुठल्या तरी जंगलात आहेत असं वाटत होतं. एवढी घनदाट झाडे आहे बडोद्यामध्ये, खरंच खूप छान वाटलं. आणि आतमध्ये मॉलमध्ये एंट्री करताच असा मोठा असा छान असा मिरर देखील होता. तर या मिररमध्ये थोडंसं मी शूट घेतलं, लोकं जात येत होते आणि बरेच जण फोटोसुद्धा घेत होते इथं. तर खूप छान वाटलं, आतमध्ये एकदम थंड वातावरण होतं, मस्त होतं, लायटिंग वगैरे सगळंच फार छान होतं. आणि खरं सांगू तर एवढ्या मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये ना मी आधी कधीच शॉपिंग केली नाही. इथे खूप काही आहे, खूप काही आहे बघण्यासारखं, घेण्यासारखंसुद्धा फार आहे. पण खरं सांगायचं तर सर सर्वसाधारण लोकांच्या खिशाला परवडणारा नाही आहे हा शॉपिंग मॉल, कारण इथं फार महागाई आहे. शक्यतो ना इथं हजारपासून स्टार्टिंग आहे साधारण छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा. आणि बाकी जर काही आपल्याला थोडंसं रिचमध्ये काही घ्यायचं असेल, म्हणजे थोडंसं चांगल्या ब्रँडमध्ये, तर दोन हजारपासूनच स्टार्टिंग आहे. तसं बघितलं आम्ही सगळ्या ठिकाणी विचारून बघितलं कसं आहे, काय आहे, कुठे, आणि त्या हिशोबाने मग नंतर आम्हाला एक रिलायन्सचा मॉल सापडला आतच. त्याच मॉलमध्ये एक छोटासा मॉल सापडला जो की रिलायन्स कंपनीचा, तो आम्हाला एकदम रिझनेबल वाटला, म्हणून तिथं आम्ही फिरलो, तिथं थोडीशी शॉपिंग केली, ज्या काही गोष्टी आम्हाला परवडेबल होत्या त्या घेतल्या आणि मग दुसरं बाकीच्या ठिकाणी फिरलो. तर मला बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्याच होत्या, जसं की चहाचे कप तुटलेले होते, कप घ्यायचे होते, पाण्याच्या बॉटल तर लागतातच नेहमी, पाण्याच्या बॉटल घ्यायच्या होत्या आणि मुलांना कंपास वगैरे आवडलं तर ते सुद्धा घेतलं. आणि एकदम टॉप वगैरे पण छान होते, मस्त सिम्पलमध्ये आणि कॉटनमध्ये असल्यामुळं ते आवडले तर ते सुद्धा घेतले. आणि आरवीसाठी इयरिंग्स घेतल्या छोट्या छोट्या, तिला फार आवडतात कलरफुल अशा मस्त. आणि तिचे सोन्याचे कानातले काढलेले आहेत म्हणून मग घेऊन घेतल्या मी तिला आवडल्या तर. तर माझं तर चालूच होतं, पण मुलांचं काय, मग जे घेतलं की ट्रॉलीमध्ये टाकलं असं काम असतं त्यांचं डीमार्टला किंवा कुठल्याही मॉलमध्ये गेलं की. मग नंतर समजावून त्यांना सगळ्या गोष्टी काढून टाकतो आम्ही, सगळं जे ते म्हणतील ते सगळं काही घेत बसत नाही. आणि मग त्या मॉलमधून शॉपिंग करून निघाल्यानंतर एक चष्म्याचं छान असं दुकान होतं. तर आज पहिल्यांदा माझ्या यांना काहीतरी स्वतःसाठी खरेदी करायची इच्छा झाली. म्हणजे ते बिचारे कधीच त्यांच्यासाठी काहीच घेत नाहीत, कधीच नाहीत. तर त्यांना रोज बाईकवर जावं लागतं भरूचला आणि मग गॉगल तर पाहिजेतच, म्हणजे धूळ वगैरे जात नाही डोळ्यांमध्ये, सनग्लासेस किंवा असं उन्हावाऱ्याचं पाहिजेतच, म्हणून मग घ्यायचेच होते त्यांना चांगलेसे. तर मग ते आम्ही इथं बघितले, पण दोन हजारपासून स्टार्टिंग होते आणि क्वालिटी काही मला तशी वाटली नाही. म्हणजे दोन हजारच्या मानाने किंवा जो आवडला तो तर आम्हाला तीन अडीच तीन हजारपर्यंत गेला असता, कारण साधारणसा सिम्पलसा दोनपासून स्टार्ट होत होता. तर मग मला तर काही ते पटलं नाही, कारण त्या मानाने तेवढी पण क्वालिटी नव्हती. म्हणून मग आम्ही इथं फक्त बघितलं, ट्राय केलं, घालून वगैरे बघितले आणि शेप छान होते बाकी, पण एवढी पण काही क्वालिटी नव्हती. कारण आम्ही अंकलेश्वरमध्ये घेतो ते आम्हाला ग्लासेससहित पूर्ण, मला अगोदर चष्मा होता ना तेव्हा मी घ्यायचे, तर म्हणजे मला तेवढी आयडिया आहे की कुठल्या टाईपचे फ्रेम आणि ग्लासेस ते सगळं कितीपर्यंत पडतं. तर साडेतीन तीन हजारापर्यंत चांगल्यात चांगली फ्रेम आणि चांगली ग्लास येऊन जाते तीन साडेतीन ते चार हजारच्या आतमध्ये. तर इथं म्हणजे काहीच क्वालिटी नव्हती आणि प्राईस तेवढी होती, म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं. आणि मग तिथून पुढं निघालो एका ज्वेलरीच्या शॉपमध्ये. तर तिथं छान छान कानातले होते, दीदी बघत होते त्यांच्यासाठी काय काय. मी तर आपलं प्राईज विचारली तर ती मॅडम म्हणे की एक हजार से स्टार्ट होता है तो तब तर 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 मग तर काय मी बाहेरच निघून आले डायरेक्ट. तर असं होतं सगळं, फिरलो, फार छान बघायला वाटलं, घ्यायला काय परवडेबल नव्हतं बाबा, इथं लईच महाग होतं सगळं, म्हणून तेवढं काय जास्त घेतलं नाही. जे आमच्या खिशाला परवडेल असं काही जे होतं ते घेतलं आम्ही सगळं. मुलांनी छान एन्जॉय केला. आणि ते या इलेक्ट्रिक सिड्या होत्या आणि बघा ना मला भीती वाटते, पण माझी पोरं ऑन the spot चढून गेले डायरेक्ट, दोघं पण गेले, त्यांना भीती वाटत नाही आणि काही नाही. मी तरी थोडा वेळ विचार करत उभा राहिली की बाबा काय पडेल बिडेल की काय म्हणून. तसं तर अंकलेश्वरमध्ये पण आहेत अशा मॉलमध्ये अशा सिड्या वगैरे जातो आम्ही, पण रोज रोज काही जाणं होत नाही, खूप महिन्यातून खूप दिवसातून जाणं होतं, म्हणजे एवढी काही सवय नसते या गोष्टींची, म्हणून थोडीशी भीती वाटते. पण मुलं जास्त कॉन्फिडंट असतात, त्यांना काही भीती वगैरे वाटत नाही. तर नाही म्हणलं तरी एक थैला भरला आमचा शॉपिंग करून, तर तो थैला घेतला आणि आम्ही निघालो आता वरच्या सेकंड फ्लोअरवरती, जिथं की आम्हाला खायला प्यायला काहीतरी शोधायचं होतं. तर वरून असं छान दिसत होतं, इथं मुलांसाठी खेळायलासुद्धा होतं भारी असं. आणि खायला प्यायला म्हणाल तर पूर्ण एक फ्लोअरवरती खाण्यापिण्याचंच होतं. इथं लोकं शॉपिंग करायला आणि खायला प्यायला एका बिल्डिंगमध्ये घुसलं की बाहेर निघायचं कामच नाही, तिथं सगळ्याच गोष्टी भेटतात. तर मग इथं खायला प्यायला काय, तर पिझ्झा, आणि ते बर्गर आणि ते सगळं होतं, कॉफी, कोल्ड्रिंक वगैरे असं काही. वडापाव, पाणीपुरी असते तर जरा जास्तच मजा आली असती, पण तसं काहीच नव्हतं. मग असलंच सगळं होतं. तर घेतला तो वडापाव, अर्धा खाल्ला, पण त्याच्याकडं बघून बघून कसं तरी वाटत होतं. आपला वडापाव असता तर बरं वाटलं असतं, ह्या बर्गरकडे बघून बघून कसं तरी होत असतं. ते मायोनीज काय खायला आवडत नाही जास्त मुलांना, पण आधी एक्साइटमेंट होती त्यांना बर्गर खाऊया म्हणून, पण एक एक घास खाल्ल्यावर त्यांची पण तोंड वाकडी झाली. कसा बसा ते घेतलेला बर्गर खाऊन घेतला आम्ही. म्हटलं आता पैसे वेस्ट नको घालवायला म्हणून जबरदस्ती खाऊन घेतला. आणि मग त्याच्यानंतर एक होतं फन फेअर होतं, म्हणजे मुलांना खेळण्यासाठी होतं. आणि तिथं काय तिकीट काढायची होती अगोदर, एक हजार रुपयाची तिकीट काढायची आणि सगळं काही इलेक्ट्रिक होतं तिथं. आपण ते एक त्यांचेच होते आतमध्ये इन्स्ट्रुमेंट सगळे होते आणि एक हजार भरून द्यायचे. आणि लकीली आपल्याला जर काही कुठलं एखादं टॉईज जर आपल्याला काढता आलं तर ते आपल्याला भेटणार, नाही काढता आलं तर गेले आपले एक हजार, असं होतं. कशाचं काय, नुसतं सगळं इलेक्ट्रिक होतं, लाईट होती सगळी आणि काही मुलांना जमत पण नव्हते इथं. पैशाचा खेळ आहे सगळा, पैसे जायचंच कामही इथं आलं म्हणजे. तर आता फायनली आमचा परतीचा प्रवास चालू झाला. जसं की आम्ही आत आलो होतो त्याचप्रमाणे बाहेरसुद्धा चाललो आहे. आणि झाली शॉपिंग झाली, खाणंपिणं झालं, मुलांनी पण थोडंसं कोल्ड्रिंक वगैरे पिले, आईस्क्रीम खाल्ली, बर्गर खाल्ला आणि फायनली आम्ही निघालो घरी जायला. तर मग गरमी खूप जास्त असल्यामुळं बाहेर कुठं जास्त फिरलो नाही आणि आम्ही सरळ घरी जायला निघालो अंकलेश्वरला. तर मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.